सिमला ड्रेसेसच्या सेलला अभूतपूर्व प्रतिसाद. ड्रेस, साडी व हँडलूम सेल 30% ते 60% discount. Sari, dress material, kurti, salwar suit, pillow cover, load cover, blanket, divan set, cushion set, towel, travel bag, purse, fresh stock, भरपूर व्हरायटी, मर्यादित कालावधी करिता. अमेरिकन टुरिस्टर, एरिस्टोकॅट बॅगवर 65% सूट. एकदा अवश्य भेट द्या. सिमला ड्रेसेस, सराफा लाईन, दिग्रस. संपर्क 9423134314 व 9422168454. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. घरासमोरील ग्रामपंचायतच्या रस्त्यावर केलेले अतिक्रमण हटवण्याकरिता पंचायत समिती दिग्रस येथे आमरण उपोषण सुरू. राजकीय वरदहस्त असल्याने अधिकाऱ्यांची अतिक्रमण हटवण्याची टाळाटाळ. दिग्रस तालुक्यातील महागाव येथील ग्रामपंचायतच्या रस्त्यावर राजकीय वरदहस्त असलेल्या इसमांनी अतिक्रमण करून घरी जाण्याचा रस्ताच बंद केल्याने ते अतिक्रमण त्वरित हटवण्याकरिता महागाव, तालुका दिग्रस येथील गोदाजी भगत, रोशन भगत, ज्ञानेश्वर भगत, प्रीती भगत, मनीषा भगत, पुनीत भगत, निखिल भगत अशा सात जणांचे आमरण उपोषण आज दिनांक 1 ऑगस्ट पासून पंचायत समिती कार्यालय दिग्रस येथे सुरू आहे. उपोषण मंडपात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांनी सुद्धा भेट दिली.
नमस्कार, मी मनीषा ज्ञानेश्वर भगत, राहणार महागाव, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. इथे आमरण उपोषणाला बसलेले आहे. आमच्या घरासमोरील रस्त्यावर अतिक्रमण केल्याबद्दल रस्ता हटवण्यासाठी आम्ही मागं उपोषणाला बसलो होतो. त्याची आम्हाला कारवाई दिली होती. साहेबांनी म्हणलं होतं की तुमचा रस्ता आम्ही खुला करून देणार. आतापर्यंत कोणच काही कारवाई केली नाही आणि आता हे दुसरी बारी आहे म्हणलं आमची उपोषणाला बसण्याची. आता आमचा रस्ता तुम्ही खुला करून द्या, नाही तर मग एक इथं आम्हाला कुटुंबासह आत्महत्या करण्याची आमच्यावर वेळ आलेली आहे. तुम्ही सांगू शकता काय करायचं आम्ही ते आता. आणि त्यांनी अतिक्रमण केलेले आहे. प्रवीण मोहाडे, सदाशिव कांबळे, अशोक कांबळे, रवी बुजाडे यांनी तिघांनी तिथं अतिक्रमण केलेलं आहे आणि ऐन रस्त्यात सिमेंटचं बांधकाम केलेलं आहे आणि सगळं पाणी आमच्या घरात जाते म्हणलं आणि आतापर्यंत कोणाच काही कारवाई केली नाही. आणि त्याच्यावर दबाव आहे की संजय राठोड आणि उत्तम ठाकरे, उत्तम ठावकर याची त्याच्यावर दबाव आहे. त्यांनी म्हणलेलं आहे की कोणी पण काही केलं तरी तुमचा आम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही मेले तरी बी आम्ही रस्ता तुम्हाला देणार नाही. त्याचा सपोर्ट आहे त्याच्या मागे. आता तुम्ही सांगा आम्ही काय करायचं ते.
नमस्कार, मी अनिल इंगोले, महागाव येथील रहिवासी आहे आणि हे भगत कुटुंबीय माझ्या शेजारी आहे. जवळपास यांच्यावर 6 ते 7 वर्षापासून अन्याय होता. ग्रामपंचायतचा रस्ता, या रस्त्यावर सदर परवीन सुभाष मोहाडे, गोपाल अशोक कांबळे, जयेंद्र भुजाडे या तीन व्यक्तीनं त्या रस्त्यावर अतिक्रमण करून याचा संपूर्ण रस्ता बंद केला. भगत कुटुंबाचाच नव्हे तर ते पूर्ण गावकऱ्याचा रस्ता आहे आणि याची वारंवार तक्रार हे भगत कुटुंबीय गावकरी ग्रामपंचायतला देत होती आणि ही प्रक्रिया चालू असताना शेवटी त्यांना उपोषणाला बसण्याची वेळ आली. उपोषणाला बसल्याच्या नंतर BDO आणि सचिव यांनी आश्वासन दिलं, तोंडी आश्वासन की तुमचा रस्ता आम्ही खुला करून देऊ. ते दिल्याच्या नंतर तोपर्यंत तिथं फक्त लाकडं आणि त्याची एक टपरी एवढंच अतिक्रमण केलेलं होतं. पण जेव्हा उपोषणाला बसले, उपोषण उठलं, त्याच्या दुसऱ्याच दिवशी तिथं बांधकाम सुरू करण्यात आलं कॉलम बीमचं. आज तिथं कंस्ट्रक्शन तयार केलेलं आहे त्यानं बेसमेंट लेवलला. आणि जेव्हा हे लोक त्यांना बोलण्याला गेले तर याच्यावर ते दबाव करतात की तुम्ही आमचं काहीही बिघडू शकत नाही, आमच्याकडे भरपूर पाठबळ आहे आणि खरोखर आहेच, आणि तुम्हाला जे लोक सपोर्ट करता त्यांनाही आम्ही धडा शिकवू, अशा पद्धतीनं धमक्या वगैरे देऊन आज रोजी त्यांच्या पाठीमागं कोणी नाही. मी शेजारी असल्यामुळे त्याची दशा पाहिल्या जात नाही, त्यामुळे एक माणुसकीच्या नात्यानं त्याच्या सत्यता परतून ते सत्तेचा मार्ग अपनवून आहे आणि ते सतत खोटे बोलून याच्यावर अन्याय करतात. आणि इथचं जे प्रशासन आहे, पंचायत समिती प्रशासन, हे फक्त कार्यकर्ते, लीडर यांना न्याय देण्यासाठी बसलेले आहे. सर्वसाधारण लोकांचा इथं न्याय मिळत नाही. तरी माझी एक विनंती आहे माननीय संजय भाऊ देशमुख खासदार साहेबांना की त्यांनी इथं तक्रार निवारण हे एक उपक्रम चालू करावा तहसील आणि पंचायत समितीला, आणि अशाच अनेक गोरगरीब जनतेच्या ज्यांना न्याय मिळाला नाही अशा लोकांच्या तक्रारी घेऊन त्या तक्रारीचं निवारण करावं. कारण इथचं पंचायत समिती प्रशासन हे फक्त एका विशिष्ट, काय म्हणते त्याला, विशिष्ट राजकारणीच्या हातामध्ये एक कठपुतली बनलेली आहे. तरी खासदार संजय भाऊ देशमुख यांनी इथं जातीनं लक्ष देऊन इथचं प्रशासन व्यवस्थित आणावं ही आमची नम्र विनंती. आणि भगत कुटुंबियाला व गावकऱ्यांना न्याय मिळावा हे तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करत आहे की हे जेवढं तुम्हाला याच्यावर बनवता येईल काय तुमच्या पद्धतीने न्यूज आणि ही खरी न्यूज तुम्ही दाखवाल ही अशी आम्हाला गॅरंटी आहे. नमस्कार.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.